पहा, आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, ही आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत तळलेली आहे. नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मटार कचोरी बनवणार आहोत. बनवायला ही कचोरी एकदम सोपी आहे, चवीला पण एकदम मस्त लागते. चला तर मटार कचोरी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी एक वाटी मटार घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेऊया. तर एक बाउल घेऊया आणि या बाउलमध्ये या वाटीने दोन वाट्या मोजून मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा या बाउलमध्ये टाकूया. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, पाव चमचा खाण्याचा सोडा टाकूया, त्यानंतर पाव चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकूया. या ओव्याचा फ्लेवर कचोरीमध्ये छानपैकी उतरेल. त्यानंतर तीन ते चार चमचे तूप टाकूया. हे गरम करून घेतलेलं तूप नाहीये, साधं रूम टेम्परेचरमधलंच तूप आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केलात तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ असं चोळून घ्यायचं आहे. तर पहा, दोन्ही हाताने हे पीठ मी असं चोळून घेते, म्हणजे मग काय होईल तर पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागलं जाईल आणि आपली कचोरी छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होईल. तर पहा, या पिठाची अशी मूठ वळते, याचा अर्थ तूप पिठाच्या प्रत्येक कणाला लागलेलं आहे आणि या पिठामध्ये तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हे पहा, पिठाची अशी मूठ वळते. आता या पिठामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान मऊसूद असं मळून घेऊया.
तर पहा, थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी छानपैकी मऊसूद मळून घेतलेलं आहे. हे पहा, एकदम सॉफ्ट असं हे पीठ आहे. आणि आता हे पीठ आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, म्हणजे मग ते छानपैकी मुरलं जाईल. आता पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण कचोरीमध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊया. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकूया. इथे मी मिरचीचे असे मधून दोन भाग करून घेतलेले आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर आठ ते दहा लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि त्यानंतर यामध्ये एक वाटी मटार टाकूया. आता यामध्ये पाणी न टाकता हे मटार मिक्सर चालू बंद करत थोडेसे जाडसर भरडून घेऊया. याची पेस्ट बिलकुल करायची नाही, तर थोडेसे जाडसरच भरडून घ्यायचे. तर हे पहा, हे असं थोडंसं जाडसर मिश्रण मी ठेवलेलं आहे, अगदीच याची बारीक पेस्ट केलेली नाहीये. आणि यामध्ये थोडेफार मटारचे दाणे जरी राहिले ना तरी चालेल, म्हणजे ही मटारची कचोरी आहे हे कळायला हवं. आणि आता या मिश्रणाला आपण फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकूया. जिरे छान फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर एक चमचा अशी जाडसर कुटून घेतलेली बडीशेप टाकूया. अर्धा चमचा जाडसर कुटून घेतलेले धने टाकूया. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकूया. हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवा, नाहीतर मग हे सर्व मसाले करपू शकतात. जाडसर कुटून घेतलेले धणे आणि जाडसर कुटून घेतलेली बडीशेप कचोरी खाताना जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा कचोरी चवीला एकदम मस्त लागते.
आता एखाद मिनिट हे सर्व मसाले परतून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकूया. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा. तर इथे मी दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवा. बेसन पीठ तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते कच्चं राहणार नाही. तर पहा, दोन मिनिटे बेसन पीठ तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकूया. हळदसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे हळदीचा सुद्धा कच्चा वास राहणार नाही. आता हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये हे जे मटार आपण मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर भरडून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकूया. आणि दोन ते तीन मिनिटे हे मटार यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवा. तर पहा, दोन ते तीन मिनिटे अगदी मंद आचेवर हे मटार मी छानपैकी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक चमचा धना पावडर टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, अर्धा चमचा चाट मसाला टाकूया. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे, बिलकुल मोठी करायची नाही, नाहीतर मग हे मसाले करपू शकतात. तर पहा, जवळजवळ दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. अगदी मंद आचेवर हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि हे पहा, हे मिश्रण छान मोकळं मोकळं झालेलं आहे. यामध्ये जो काही ओलसरपणा होता तो ओलसरपणा बिलकुल राहिलेला नाही आहे. आणि हे अशाच पद्धतीचं सारण आपल्याला कचोरीमध्ये भरण्यासाठी हवं आहे. हे पहा, छान मोकळं मोकळं आहे, यामध्ये बिलकुल ओलसरपणा नाही आहे.
आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर पहा, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया आणि हे सारण पूर्णपणे थंड करून घेऊया. सारण पूर्णपणे थंड झालं की लगेचच आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. पीठ पण छानपैकी मुरलेलं आहे. याला आणखीन दोन ते तीन मिनिटे चांगलं मळून मळून घेते. असं केल्याने काय होतं, पिठामध्ये पण छान लवचिकता येते आणि कचोरी पण छान खुसखुशीत बनून तयार होते. तर पहा, दोन मिनिटे हे पीठ मी छानपैकी मळून मळून घेतलेलं आहे. छान मौसूद हे पीठ बनून तयार झालंय. आणि आता या पिठाचा एक गोळा काढून घेऊया. जेवढ्या साईजची तुम्हाला कचोरी हवी आहे तेवढ्या साईजचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा. तर साधारण पुरीला आपण जेवढा पिठाचा गोळा काढून घेतो ना तेवढा पिठाचा गोळा काढून घेते. आणि आता या पिठाच्या गोळ्याला थोडंसं कोरड्या पिठामध्ये बुडून घेऊया. राहिलेलं पीठ आपण साईडला ठेवून देऊया, झाकून ठेवूया, म्हणजे मग ते हवेने कडक होणार नाही. आणि आता या पिठाच्या गोळ्याची वाटी तयार करून घेऊया. तर अशी खोलगट वाटी तयार करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये हे सारण भरून घेऊया. सारण अगदी हलक्या हाताने या पिठाच्या गोळ्यामध्ये दाबून भरून घेऊया. आणि आता या ज्या वाटीच्या कडा आहेत त्या वाटीच्या कडा व्यवस्थित जुळून घेऊया अशा पद्धतीने. हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते उरलेल्या पिठामध्ये ठेवून देऊया. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थापून घेऊया.
तर पहा, एवढ्या साईजची मी कचोरी तयार करून घेतलेली आहे. आणखीन एक बनवून दाखवते. पिठाचा एक गोळा काढून घेऊया. जेवढा पुरीसाठी आपण पिठाचा गोळा काढून घेतो तेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा मी काढून घेतलेला आहे. आता या पिठाच्या गोळ्याला कोरड्या पिठामध्ये बुडून घेऊया आणि त्याची अशी वाटी तयार करून घेऊया. अशा पद्धतीने. आणि आता या वाटीमध्ये हे सारण भरून घेऊया. सारण अगदी हलक्या हाताने दाबून भरायचे. आणि आता या ज्या वाटीच्या कडा आहेत त्या कडा व्यवस्थित जुळवून घेऊया. आता हे जे एक्स्ट्राचं वर पीठ आलेलं आहे ते साईडला काढून ठेवूया आणि ही वाटी व्यवस्थित पॅक करून घेऊया. हलक्या हाताने थापून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने दुसरी कचोरी सुद्धा बनवून घेतलेली आहे. आणि आता अशाच पद्धतीने तुम्हाला दाखवण्यासाठी आणखीन दोन ते तीन कचोऱ्या बनवून घेते, म्हणजे मग ते आपण तळून घेऊया. तर पहा, एकूण पाच कचोऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. कचोरी अशी हलक्या हाताने दाबून घ्यायची, थोडीशी थापून घ्यायची, म्हणजे मग जे आतलं सारण आहे ना ते सारण कचोरीमध्ये सगळीकडे पसरलं जातं.
तर इथे मी पाच कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या कचोऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. इकडे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे तेल अगदी हलकंसं गरम होऊ द्यायचं. आता तेल अगदी हलकंसं गरम झालेलं आहे. यामध्ये या आपण कचोरी सोडूया. पहा, मी तेल अगदी हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. कचोरी तळत असताना बिलकुल घाई करू नका, अगदी मंद आचेवरच ही कचोरी तळून घ्या, म्हणजे मग ती आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळली जाईल. कचोरी थोडीशी जाडसर असते, त्यामुळे तळायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण अगदी मंद आचेवरच कचोरी तळून घ्यायची. तर पहा, कचोरीला हलके हलकेसे बबल्स यायला लागलेले आहेत आणि हळूहळू त्या वर पण यायला लागलेल्या आहेत, पण लगेचच त्या पलटायची घाई करू नका. तर पहा, आपल्या कचोऱ्या छान फुगायला लागलेल्या आहेत. चमच्याने वरून तेल सोडत राहूया, म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा त्या लवकर तळल्या जातील. तर पहा, तरंगून छान वर आलेल्या आहेत कचोऱ्या आणि छान फुगल्यात पण. आणि आता जवळजवळ दहा मिनिटे झालेली आहेत. पहा, कचोऱ्या छान वर तरंगून आलेल्या आहेत. आता या आपण अलगद पलटून घेऊया. मस्त फुगल्यात कचोऱ्या. आणि आता अशाच पद्धतीने उलटपुलट करत दोन्ही बाजूने छानपैकी या कचोऱ्या आपण सोनेरी रंगावर तळून घेऊया. वरून असं तेल सोडत राहायचं, म्हणजे मग दोन्ही बाजूने त्या व्यवस्थित तळल्या जातात आणि अगदी आतपर्यंत तळल्या जातात, आतून पीठ कच्चं राहत नाही. तर पहा, उलटपुलट करत दोन्ही बाजूने या कचोऱ्या मी छानपैकी सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. हे पहा, कचोऱ्यांना असे वरून क्रॅक पडले की समजायचं की ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळलेले आहेत. आणि पहा, कचोऱ्या आपल्या छान टम्म फुगल्या पण आहेत.
सर्व कचोऱ्या आपल्या छान टम्म फुगल्या आहेत आणि वरून यांना क्रॅक पण पडले, म्हणजे आतपर्यंत त्या अगदी व्यवस्थित तळलेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊया. तर इथे मी सर्व मटार कचोरी बनवून घेतलेली आहे. पहा किती मस्त या बनवून तयार झाल्या आहेत. वरून क्रॅक पडलेत, याचा अर्थ आतपर्यंत अगदी व्यवस्थित या तळलेल्या आहेत. दोन्ही बाजूने मस्त रंग आलेला आहे कचोरीला. एक मोडून दाखवते. पहा, आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल ही आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत तळलेली आहे. मस्त पहा, आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत ही कचोरी तळलेली आहे. ही मटार कचोरी तुम्ही टोमॅटो सॉससोबत, चिंचेच्या आंबट गोड चटणीसोबत किंवा तळलेल्या हिरव्या मिरच्यांसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत बनवून तयार होणारी मटार कचोरी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.